माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे बीड जिल्हाध्यक्ष अजय भांगे यांनी विविध मागण्यांसाठी केज तहसील कार्यालयासमोर आजपासून उपोषणास सुरुवात केली आहे. या मागण्यांमध्ये मांजरसुंबा ते धायगुडा पिंपळा या राष्ट्रीय महामार्गाच्या कामामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची विभागीय चौकशी तात्काळ व्हावी आणि रस्त्यावरील पथदिवे तात्काळ सुरू करावेत, राष्ट्रीय महामार्गावर पडलेल्या भेगा तात्काळ दुरुस्त करावे तसेच रस्त्याची डागडुजी करावी अशा विविध मागण्यांचा समावेश आहे.
तसेच HPM कंपनीचे जे गुत्तेदार आहेत देवळे यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करावी, कारण त्यांच्या या चुकीच्या पद्धतीमुळे आणि रस्त्याची गुणवत्ता ढासळल्यामुळे या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात अपघात झालेले आहेत, म्हणून त्यांच्यावरती कठोरातली कठोर कारवाई करावी. त्याचबरोबर या रस्त्यावरती जे काय जे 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 ज्यांचे ज्यांचे अपघात झालेले आहेत, एकाला एक आणि दुसऱ्याला एक अशा पद्धतीचा न्याय या ठिकाणी देण्यात आलेला, जो की या ठिकाणी केरळच्या हायकोर्टाने चा एक निर्णय आहे आणि तो निर्णय म्हणजे रस्त्याच्या खड्ड्यामुळे जर अपघात झाल्यास त्यास जिल्हाधिकारी जबाबदार असेल किंवा त्या ठिकाणची तत्सम कंपनी जिम्मेदार असेल, अशा पद्धतीचं या ठिकाणी निर्णय असताना सुद्धा या ठिकाणी काही माणसाला या ठिकाणी जे अपघातग्रस्त आहेत त्यांना आतापर्यंत न्याय मिळालेला नाही, त्यांना कुठल्याही एक रुपयाची त्यांना मदत या ठिकाणी झालेली नाही आणि म्हणून परंतु त्यांचा या रस्त्यामुळं या ठिकाणी अपघात झाला आणि त्यांचा या ठिकाणी दुर्दैवी निधन झालं, परंतु त्यांच्या परिवाराला कुटुंबास अद्यापर्यंत एक रुपयाची मदत झालेली नाही. त्याचबरोबर या ठिकाणी अशा विविध समस्या घेऊन रस्त्याच्या संदर्भाने अशा विविध स्वरूपाच्या समस्या घेऊन आज मी या ठिकाणी केज तहसीलच्या कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषणास या ठिकाणी बसलेलो आहे आणि शासनानं त्याचबरोबर या शासनानं तात्काळ या आमरण उपोषणाची माहिती अधिकार संघाच्या माध्यमातून बीड जिल्ह्याच्या माध्यमातून या ठिकाणी होत असलेल्या उपोषणाची दखल घ्यावी व तात्काळ ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा या ठिकाणी असेच हे आमरण उपोषण सुरू राहील.
Balasaheb Jadhav, MCN news, Kaij, Beed.